पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 13, ओळी क्रमांक 771. तो ज्ञानगा पांडवा आणि तोही तोची जाणवा, जो इंद्रिय वसवा चार्यथ वहीचिने उपाये संपतीने सावाये सव्या सेवे जाये सरकटी तू न करावे ते करे असंभावे मनी धरे चिंतू नये ते विचारे जयाची मते. रिगे जेत न रिगावे मागे जे न घ्यावे स्पर्श न लागावे अंगमना मन जावे तेथ जाये न पाहावे ते जो पाहे न खावे तो खाये ते विची तोषे न धरवा तो संगू न लागावे तेथ लागू नाचरावा तो मार्गो आचरे जो न ऐकावे ते ऐके न बोलावे ते बके परिदोष होतील हे न देखे प्रवर्तता. अंगा मानसी रुचावे इतुलने कृत्या करत नाठवे जो कारणी याचे निनावे भलतेची करे. परी पाप मज होईल का नरक यातना येईल हे काहीच पुढील देखेना जो त्याचे अंगलंगे अज्ञान जगी दाटुगे जे सज्ञानाही संगे झोंबो सके. परी असो हे ऐक अज्ञानचिने आणिक जेणे तुझ सम्यक जाणवे ते तरी जयाची प्रीतीपुरी गुंतली देखसी घरी. नवगंध केसरी भ्रमरी जैशी साखरेची राशी बसली नुठे माशी तसेने स्त्री चित्त आवेशी जयाची मना केला बेडक कुंडे मशे गुंतला शेंबुडे जसा डोर सुडबडवी रुतला पंके तसे घरी होणे निघणे नाही जीवे मने प्राणे जयासा पौनी असणे बाटीते. प्रियोत्तमाच्या कंठे प्रमदा घे आटे तशी जीवेशी कोपटे धरून टाके. मधुर सोह देशे मधुकर जचे जैसे ग्रह संगोपन तैसे करी जोगा. म्हातारपणी झाले माणिक एक विपाहिले तयाचे का जेतुले माता पितरा. ते तुलिनी पाळे पार्था घरी जया प्रेम असता आणि स्त्रिया वाचून सर्वथा जाणे ना जो. महापुरुषाचे चित्त झाले स्वगत टाके व्यवहार जात जया परे. तसा स्त्री देही जो जीवे पडून या सर्व भावे कोण मी काय करावे काही नेने हानी लाज न देखे परापवादो नायके जया इंद्रिय एकमुखे स्त्रिया केले. चित्त आराधे स्त्रियेचे आणि तियेचे छंदे नाचे माकड गारुडियाचे जैसे होय. आपण पेही शिनवे इष्टमित्र दुखवे मग वडाची वाढवे लोभी जैसा तसा दान पुण्य खाचे गोतकुंपा वंचे. परी गारी भरी स्त्रियेची उणे हो नेदे पूजिते देवते गो जोगावे गुरुते बोले जकवे मायबापा दावे निदारपणा तेरेच्या तरी विखे.
भोग संपत्ती अनेके आणि वस्तुनिके जे जे देखे प्रेमाथी लेणे भक्ते जसे भजेचे कुळदैवते तसा एकाग्र चित्ते स्त्री जो पासे. साच आणि चोख ते स्त्रियेसीची आशिख येराविषयी जोगावणूक तेही नाही. येथे हन कोणी देखेल येसी ओखासे जाईल तरी युगाची बुडेल ऐसे जया. नायट्या भेन नमुडे नागांचे आन तशी पाळी उनखुन स्त्रियेची जो किंबहुना धनंजया तिची सर्वस्व जया आणि तिची झालिया लागी प्रेम आणि जे समस्त ते संपत्ती जात ते जीवाहुनी आप्त मानिजो का. तो अज्ञानासी मूळ अज्ञाने त्याचे बळ हे सो केवळ तिचे रूप. आणि मातल्या सागरे मोकल्या तरी लाटांच्या धारे आंधळे जेवे तेवी प्रिय वस्तू पावे आणि सुखे जो उंचावे तयाची अप्रिय असावे तळवट घे. ऐसे जयाची चित्ती वशम्या साम्याची ओखती वाहे तो महामती अज्ञानगा. आणि माझ्या ठाये भक्ते फळा लागे जया आरते धनोदेशी विरक्ती नटने जेवे नात्रिकांताच्या मानसी त्रिगुणे स्वैरेने जैसी राटे जाऱ्यांसी जावया लागे. तैसे माते किरीटे भजते गा पावटे करून जो दिठी विषय सुये. आणि भजनलिया सवे तो शिव जरी न पावे तरी सांडी म्हणे आगवे टवाळ हे. कुणबट कुळ वाडे तसा नान देव मांडे आदिलाची परवडी करी दया. तया गुरु मार्ग टेके तयाचा सुगरवा देखे तरी तयाचा मंत्र शिके येरुने घे. प्राणी जातेसी निष्ठरू स्थावरी बहु भरू ते नाईक सरू निर्वाहो जया. माझी मूर्ती निपजवे ते घराचे कोणी बैसवे आपण देव देवी यात्रे जाय. नित्य आराधन माझे काजी कुळदैवता भजे परविशेषे कीजे पूजाना. माझे अधिष्ठान घरी आणि वसे आनाचे करे पितृकार्या वसरे पितरांचा होय. एकादशीच्या दिवशी तितुला पाडू आमासी तितुलाचे नागासी पंचमीच्या दिवशी. चौथ मोटकी पाहे आणि गणेशाचे होये चावदसाची म्हणे माये तुझची ओ दुर्गे. नित्य नैमितिके कर्मे सांडे मग बैसे नवचंडे आदित्यावरी वाडे भैरवा पात्रे. पाठी सोमवार पावे आणि बलेसी लिंगा धावे इसा एकलाशी आगवे जोगावे जो. इसा अखंड भजन करे मुगा नोहे क्षण भरे अवघे न गमद्वारे हवे जैसी. इसे जो बघतो तिथे सैरा धावतो जाण अज्ञानाचा मूर्तो अवतारतो. आणि कांते चोकठे तपोने तेथे तटे देखून जोगा विटे तोही तोची. जया जनपदी सुख विधवेचे कौतिक म्हणून आवडे लौकिक तोही तोची. आणि आत्मा गोचरू होये इसी जे विद्या आहे ते ऐकून डौर आहे विद्वांसो जो. उपनिषदाकडे न वचे योगशास्त्र न रुचे अध्यात्मज्ञानी जयाचे मनची नाही. आत्मचर्या एकी आथी इसे बुद्धीची भिंती पाणुदयाची मती वढाळ झाली. कर्मकांड तरी जाणे मुखोदगत पुराणे ज्योतिषी तो म्हणे तसेच होय. लिप्यती निपुण सुपकर्मी हे प्रवीण विधी अर्थवन हाती आधी कोकी नाही ठेले भारतगीर म्हणितले आगम अफाविले मूर्त होते.
नीती जात सुझे वैद्यकही बुझे काव्य नाटकी तुझे चतुर नाही. स्मृती चर्चा सुजाने गारुडियाचा निगुण प्रज्ञेचा पायकी करे. व्याकरणी चोखडा तर्के अति गाढा परी एक अध्यात्मज्ञानी पुढा अध्यंतु जो. ते एक वाचुनी आगवा शास्त्रे सिद्धांत निर्माण दात्रे परी जळो ते मूळ नक्षत्रे न पाहेगा. मोरा अंगी अशेषे पिसे असती डोळसे परी एकली दृष्टी नसे तसे ते गा. जरी परमाणु एवढे संजीवनी मूळ जोडे तरी बहु काय गाडे भरणे रे. आयुष्य विना लक्षणे से विना अलंकारणे वाहरे विना वादावने तो विटंबुगा. तशी शास्त्रा जात जाण अग्निची अप्रमाण पाता ज्ञान ज्ञानी विना ऐकलेने. या लागे अर्जुना पाहे अध्यात्मनाच्या ठाये जा नित्य बोधू नाही शास्त्रमूढा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 13 ओळी क्रमांक 771 ते ओळी क्रमांक 840 पर्यंत पारायण पाहिला आहे. रामकृष्ण हरी.